नमस्कार. लग्नगाठ या विवाह संस्थेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर दिसणारी वधू स्थळ आपल्याकडे आलेलं आहे. मुलीचं नाव रेश्मा साळवे असं आहे. जात बुद्धिस्ट आहे. मुंबईमध्ये राहणारी ही मुलगी आहे. सध्या गव्हर्मेंट सर्वंट आहे, नर्सिंगमध्ये जॉब करत आहे आणि 97चा जन्म आहे. जर तुम्हाला या स्थळाबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्कीच आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून या स्थळाबद्दलची आणखीन माहिती तुम्हाला देऊ किंवा यांचा नंबर आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू. अशाच प्रकारच्या विविध स्थळांबद्दल तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे लग्नगाठ ही ऑनलाईन सर्व्हिस आहे. फक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर आम्ही पोर्टफोलिओज अपलोड करतो आणि त्याच्या माध्यमातून येणारे जे रिक्वायरमेंट आहे, ज्या माहिती मागितल्या जातात, त्यांना आम्ही ते कळवतो. त्याच्यावर फक्त आमचा नंबर असतो. मुलींसाठी ही विवाह संस्था पूर्णपणे मोफत आहे, फ्री आहे. त्याच्यामुळे मुलींनी मोफत रजिस्ट्रेशन करू शकता आणि मुलांसाठी त्याला शुल्क आहे. तर या संदर्भात आणखीन काही माहिती हवी असेल तर निश्चितच तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि या संस्थेमध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.